आणि आता आपण इथं खाली आलो आणि इथं हो काही हे असं भरावच फुटला हो काही आणि असं हे पाणी ख- खाली जात आहे. हो काय. मी गेल्या आठवड्यात बातमी केली होती की तो ब- भराव खचलेला आहे आणि खचून फुटण्याची शक्यता आहे. आणि आता हो काय आज लाईव्ह मध्ये आलो आहे आपण इथं हो काही. हा हो काय. तर ह्या हो काही भराव, हो काही पाणी असं खाली बघू देत नाही, एवढा पाण्याचा स्रोत आहे. हं? आता जवळून बघ बघू शकतो आपण. तिकडं जर पाणी गेलं तर शंभर ते दीडशे एकरचं नुकसान आणि जमीन खचून जाईल. हो का? आता आपण इथं अं, पाहू शकतो एवढा पाण्याचा प्रवाह आहे, काही सुद्धा होऊ शकतं हो का. आता जरी पाणी कमी झालेलं असलं तरी आज संध्याकाळी पाऊस पडला तर भराव फुटू शकतो.
अं, आज सकाळी स- आपलं आपलं रात्री साडेबारा वाजता पाऊस चालू झाला. त्या पाऊस इतका भयानक होता की आमच्या अक्षरशः घराच्या पाठीमाग भरपूर असं पाणी आलं. आत्ताच्या सध्याच्या वातावरणात पाणी सगळं कमी झालंय, त्यामुळे थोडं बरं वाटतंय. पण पाण्याचा प्रवाह एवढा जास्त होता की आमच्या शेताकडे पाणी जाणारा रस्ता आहे ना, सगळा खचून गेलेला आहे. त्या पंचायतच्या विहिरीच्या वरी पाणी होतं, शेतांनी पाणी शिरलंय आमच्या सगळ्या.
बरोबर. ही भराव केव्हा फुटला? ही
अं, बरोबर सकाळी फुटलाय.
सकाळी फुटलाय का?
हा
बर बर. म्हणजे गेल्या आठवड्यात पाणी आलं तेव्हा त- तिथं पाणी लागलं होतं आणि आता पार ही
हा गेल्या गेल्या आठवड्यात पाणी असलं ते पाणी कमी होतं, एवढं नव्हतं पाणी. आता या आजच्या घडीला पाणी जास्त आलेलं आहे.
असं आहे. पण हे रस्ता इथं होता का जायचं शेतात तुमच्या?
हा, रस्ता इकडे वर होता आमच्या शेताकडे जाण्यासाठी.
हे इथून असा होता ना?
हा, इथून असा होता.
तेव्हा का आपण पाहू शकतो ही इथं अ- असा रस्ता होता इकडं, तेव्हा का त्या ह्याच्यातून असा पलीकडे जायला हा हा रस्ता पूर्णतः खचून गेलेला आहे. आता तिथं अशी परिस्थिती आहे की आता समजा तिकडलं सोयाबीन जे नासलेलं आहे ती सुद्धा घरी आणायचं अडचण अडचण आहे, काढायची तर अडचण आहेच.
आमच्या घराला पाणी लागलं होतं सकाळी.
असं आहे का?
हा
बरं. इ- इकडं ना?
हा, इकडे इकडे घराला पाणी लागलं.
असं. तेव्हा का ह्या घराला सुद्धा सकाळी पा- पाणी लागलं होतं. आणि भविष्यात की अशा गोष्टी होऊ नयेत म्हणून ह्याचं नि- नियोजन वेळीच केलं पाहिजे. पण ह्यांना सांगायचं कुणी? वारंवार सगळे सूचना देतात, उन्हाळ्यामध्ये याचा सर्वे झाला पाहिजे, बाबा आपलं तलाव आहे ते काय डागडुजी केली पाहिजे, पण असं कुणी करताना दिसत नाही. त्या गोष्टी खरंच अवघड आहेत आणि सगळं शेतकऱ्याच्या नशिबी येतं.
म्हणजे आज तर अशी परिस्थिती आहे की आज सगळा निसर्ग शेतकऱ्यावर कोपला आहे आणि आता श- पुढाऱ्याने या अधिकाऱ्यांनी तरी कोपू नये. तिथून पुढं व्यवस्थित अं, त्याचा निर्णय घ्यावा, जेणेकरून शेतकऱ्याला अडचण नाही, कारण शेतकरी असला तर जग आहे, नाही तर नाही. धन्यवाद. तो का आता एकदा बघू बरोबर तुटल्याला.